जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डाक्याचीवाडी केंद्र जांभळा येथे Mata Palak Sangh बैठक व हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला. हदगाव तालुक्यातील मौजे डाक्याचीवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळामध्ये दिनांक 16/1 रोजी Mata Palak Sangh बैठक व हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ उषा सुभाष झाडे ह्या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून सौ सोमासे मॅडम, श्री शेंदन, सौ पूजा चंदेल, सौ अनुसया रोडेवाड, सौ रेखा झाडे, सौ गायत्री साखरे, सौ विद्या साळवे ह्या होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शाळेतील शिक्षक श्री चंदेल बालाजी यांनी केले व शैक्षणिक बाबी बद्दल उपस्थित महिला भगिनींना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाची प्रस्तावना शाळेचे मुख्याध्यापक श्री रोडेवाड SN यांनी केली. प्रस्तावनेत त्यांनी उपस्थित महिला भगिनींना मकर संक्रांतीच्या सणाचे महत्त्व सांगून सन 2025-26 या वर्षीचे प्रवेश पात्र मुले, नवीन मतदार नोंदणी करणे या विषयावर मार्गदर्शन केले. उपस्थितांचे आभार श्री चंदेल सर यांनी मानले. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौ रुक्मिणाबाई मुरमुरे, सौ गोदावरीबाई वानोळे, सौ अनुस्याबाई मिरासे, सौ नीलाबाई मुरमुरे, सौ अहिल्याबाई मुरमुरे, सौ पार्वतीबाई भिसे, सौ लक्ष्मीबाई कोठुळे, सौ वर्षाबाई मुरमुरे यांनी मोलाचे सहकार्य केले.